आवास येथील नागेश्वर व कनकेश्वर यात्रेतील भाविकांना शिवसेनेकडून फळे, पाणी वाटप. सात वर्षांपासून पाणी आणि फळे वाटपाची सेवा. अलिबाग तालुक्यातील आवास येथील समुद्रकिनारा व निसर्गाच्या सानिध्यात असलेले नागेश्वर व कनकेश्वर हे स्वयंभू मंदिर असून दोन दिवस सुरू असणाऱ्या येथील यात्रेला भाविक भक्तांची दरवर्षी गर्दी होत असते. यावर्षी चार नोव्हेंबर मंगळवार रोजी या यात्रा होत असून अनेक वर्षांपासून ग्रामस्थ शेतकरी हे देवाच्या दर्शनाला बैलगाडी घेऊन येत असतात आणि कुटुंब मित्रमंडळींस मोठ्या भक्तिभावात दर्शन घेऊन आनंद व्यक्त करत यात्रेचा लाभ घेतात. या नागेश्वर देवस्थान गाभाऱ्यातील नागदेवतेची भेट कनकेश्वराला करण्याचा मान अनेक वर्षांपासून येथील थळे कुटुंबाला मिळत आहे. या नागेश्वर व कनकेश्वराच्या यात्रेनिमित्त आमदार महेंद्र दळवी यांच्या प्रेरणेने शिवसेनेच्या वतीने शेतकरी, ग्रामस्थ, महिला, मुले अशा येणाऱ्या भाविकांना फळे, पाणी वाटप करण्यात येत आहे. ही सेवा सात वर्षापासून ग्रामस्थ व शिवसेनेकडून सुरू असल्याचे अलिबाग युवा सेना तालुका प्रमुख संदेश थळे यांनी सांगितले. यावेळी आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या प्रेरणेने ज्येष्ठ नेते प्रकाश ठाकूर, मराठा समाज अध्यक्ष नरेश सावंत, एकनाथ गुरव, किशोर वाडेकर, मापगाव विभाग संपर्क प्रमुख श्रद्धा संदेश स्थळे, विभाग प्रमुख छाया म्हात्रे तसेच ग्रामस्थ सहकारी हे सेवेत सहभागी झाले होते. तर भाजप जिल्हा महामंत्री महेश मोहिते आदी मान्यवरांनी भेट देऊन दर्शन घेतले. आवास.
नागेश्वर आणि कनकेश्वर हे स्वयंभू देवस्थान आहे आणि इथे भाविक जे येत असतात, आता अनेक दिवस शेतीची कामं केल्यानंतर एक त्यांचा विरंगुळा असतो आणि यात्रेनिमित्त अनेक खरेदी असते. त्यानिमित्त नागेश्वराकडे जो प्रसिद्ध तुमचं देवस्थान आणि जो लोकांना पावन होतो असं त्यांची जी भक्तिभावानी येत असतात, तसेच कनकेश्वरालाही जात असतात. आणि आमदार साहेबांच्याही संकल्पनेने आणि त्यांच्या प्रेरणेने आम्ही सामाजिक उपक्रम राबवत असतो.
श्रद्धेसाठी महत्त्वाचं ठिकाण आहे. लोकांचे नवस येतात आणि ते पूर्ण केलेले जातात. प्रामुख्याने पाऊस झाल्यानंतर शेतीचं पीक झालं की त्याचं पहिलं कणीस घेऊन शेतकरी वर्ग आपल्या आवास गावामध्ये देवळामध्ये ते ठेवण्यासाठी येत असतो. आणि तुम्हाला मी सांगितलं त्याप्रमाणे पूर्वी यात्रा बलुतेदारी पद्धतीमध्ये चालायची. शेतकरी वर्ग जो असेल तो भाताच्या ह्याच्यामध्ये सुकी मच्छी घ्यायचा, इतर प्रमाणात चालायचं. या ठिकाणी वेगवेगळे नवस होतात आणि ते नवस पूर्ण झाले की त्याबद्दल घंटा बांधली जाते. पण झालेले भाविक आवर्जून येऊन इथे घंटा बांधतात.